छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिंचोली रहिमापूर पोलीस स्टेशन येथे रोजगार सेवक फिर्याद दाखल करण्यासाठी गेले असता ठाणेदार यांनी रोजगार सेवक भानुदास वानखडे या फिर्यादीला जबर मारहाण केल्याची घटना तीन दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणासंदर्भात आमच्या प्रतिनिधींनी रोजगार सेवकाला विचारलं असता, एक वर्षापूर्वी मी एका व्यक्तीच्या नावाने ॲट्रॉसिटी ॲक्ट तक्रार दाखल केली होती. ती तक्रार खोटी असल्याचा राग ठाणेदार यांच्या मनामध्ये होता. याच कारणावरून ठाणेदारांनी मला जबर मारहाण केली असं रोजगार सेवकांनी आमच्या प्रतिनिधींना सांगितलंय. या प्रकरणातील खरी सत्यता काय आहे जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी ठाणेदार यांना फोन केला असता त्यांनी फोन उचलला नाही. जखमी रोजगार सेवकासह तक्रारीतील साक्षीदारांना सुद्धा ठाणेदार यांनी मारहाण केली आहे. संबंधित व्यक्तीने आमच्या प्रतिनिधींना सांगितलंय. रोजगार सेवकाचा प्राथमिक उपचार सातेगाव येथे करण्यात आलाय. त्यानंतर त्यांना अंजनगाव सुर्जी येथे भरती करण्यात आलंय. तेथे योग्य निदान न मिळाल्यामुळे अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. यावरून असं सिद्ध होतंय की जनतेचे रक्षक जर भक्षक बनत असतील तर सामान्य नागरिकांनी न्याय कुठे मागावा अशी चर्चा संपूर्ण तालुक्यात आहे. जखमी युवक अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत असून याबाबतची तक्रार आपण वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे करणार असल्याचं त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि त्यांचं म्हणणं आहे. झालेल्या गंभीर प्रकाराची चौकशी व्हावी अशी मागणी आर पी आय गटाचे मंत्री रामदास आठवले, तालुका अध्यक्ष किरण वानखडे, नगर परिषद अंजनगाव सुर्जीचे माजी नगराध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते विनीत डोंगरदिवे, सामाजिक कार्यकर्ते बुद्धवेण समितीचे अध्यक्ष बाळासाहेब आठवले, सरपंच राजेंद्र वानखडे आणि इतर कार्यकर्त्यांनी चौकशीची मागणी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.